कोणी बायको देतं का? बायको? एका तुफानाला कोणी बायको देतं का? एक तुफान प्रेमाच्या स्पर्शा वाचून, प्रेमाच्या कुशी वाचून, बेबी बाबू या आपुलकीच्या शब्दां वाचून गल्लोगल्ली शहरोशहरी हिंडतय, सात जन्मांच्या गाठीचा साथीदार धुंडतय. कोणी बायको देतं का रे? बायको. आज आपल्या या शोमध्ये जे गेस्ट येत आहेत त्यांचेही असेच हाल आहेत, फार अवघड हाल आहेत. तर आपण लगेच शोला सुरुवात करूयात आणि पाहूयात त्यांची स्टोरी काय आहे. नमस्कार, मी तुमच्या सर्वांचा लाडका मोहित मेहर आणि मी तुमच्या सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतोय तुमच्या आमच्या सर्वांच्या लाडक्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे सहज पॉडकास्ट. तर आज आपल्या शो मध्ये आपल्या सोबत बसलेले आहेत मिस्टर स्वयं उतावळे पाटील. तर नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे आमच्या कार्यक्रमात.
नमस्कार, नमस्कार. ऐका ना, तुमच्या इथं प्रोडक्शनला काम करणारी एखादी मुलगी आहे का?
एक मुलगी का?
हो, मला लग्न करायचंय.
अरे बापरे, तुम्ही डायरेक्ट मुंडावळे बांधून झाला आहात.
हो, हो, हो. ते काय आहे, ऐनवेळी धावपळ नको ना, त्याच्यामुळे मुंडवळा घालून रेडीच असलं पाहिजे माणसाने.
वा वा वा.
हं.
तुमच्या खिशात मग एक मंगळसूत्रच लटकत असेल.
<laughs> तो तुम्हाला तुम्हाला कसं माहिती मंगळसूत्र माझ्या खिशातच आहे.
राहू दे, राहू दे, राहू दे, एवढं
ते काय आहे की ऐनवेळेस मुलगी हो म्हटली की मग ते धावपळ नको ना, पटकन मंगळसूत्र घालायचं आणि लग्न करून टाकायचं.
क्या बात आहे, क्या बात आहे.
हो, हो, हो.
पण मी तुम्हाला सजेस्ट करेल की पाटील उतावळे होऊ नका इतके, जरा थांबा.
नाही, नाही, मी उतावळाच आहे.
हा
म्हणजे माझं आडनावच उतावळे आहे ना, म्हणून.
हा, ते दिसतच आहे.
हो, हो.
मग पाटील साहेब, तुमचा इथपर्यंतचा प्रवास आम्हाला सांगा.
हां, प्रवास माझा तसा खडतर होता. म्हणजे झालं काय, सुरुवातीला मी गाडीला किक मारली, घेर टाकला आणि त्याच्यानंतर मी गेट उघडलं आणि जे गेटमधून मी गाडी बाहेर काढली, दुसरा घेर टाकला. त्याच्यानंतर जो टर्न मारला मी.
हा, तुम्हाला याच्यामुळेच मुलगी मिळत नाही.
हां?
अहो, तुम्हाला मी काय विचारतो, तुम्ही काय सांगताय?
अहो, आजचा प्रवास.
अहो ऐका ना, मी काय विचारलं, इथपर्यंतचा प्रवास म्हणजे तुम्ही या स्टेजला कसे आलात?
असं म्हणजे झालं काय, की लहानपणी मुलं गेम खेळायचे ना, म्हणजे विटी-दांडू खेळायचे, गोट्या खेळायचे, बॅट बॉल खेळायचे, कबड्डी खेळायचे, खो-खो खेळायचे. तसं मला वेड नव्हतं. मी काय करायचो, की मी लहानपणी मुलींसोबत घर-घर खेळायचो. मी त्यांचा नवरा बनायचो. म्हणजे कधी 2 मुलींचा नवरा, कधी एका मुलीचा नवरा. तर तेव्हापासूनच माझ्या मनात ते नवरा बनण्याची कॉन्सेप्ट डोक्यात फिट बसली माझ्या. हो.
क्या बात आहे! म्हणजे लहानपणापासूनच. आणि मग मोठं झाल्यानंतर?
हां, मी जसं मग मोठा झालो, मन मात्र त्या लहानपणीच्या नवऱ्यातच अडकलं माझं.
वा,
म्हणजे ते नवरा बनायची माझी जी काही खाज होती ती अजूनही तशीच चालू आहे पुढं.
क्या बात आहे!
हो, हो.
मग कॉलेजमध्ये गेल्यानंतर तुमचं एखादं लफडं वगैरे?
नाही, लफडं मला पहिल्यापासून लफड्याची आवड निर्माण झालीच नाही.
अरे
म्हणजे माझी आई नेहमी सांगायची, की लफडे कधी करू नको, कारण तू लफडे करशील तर तुला चांगली मुलगी भेटणार नाही. म्हणून मग मला चांगल्या मुलीच्या अपेक्षेत मी कधी लफडे केलेच नाही. कधी मुलींकडे मी पाहिलं सुद्धा नाही मी.
क्या बात आहे! मग तुम्ही नक्कीच कॉलेजमध्ये टॉप केला असेल अभ्यास करून?
हो. नाही. मी टॉप करण्याचा खूप प्रयत्न केला.
हा.
पण अभ्यासही खूप करायचो. पण व्हायचं काय, मी ज्या ज्या वेळेस अभ्यासाला बसायचो ना, त्या त्यावेळेस मला वेगवेगळे वेगवेगळे आवाज माझ्या कानावर पडायचे. म्हणजे कधी झुमक्याचा आवाज, कधी पैंजणचा आवाज, म्हणजे कधी बांगड्यांचा आवाज, म्हणजे असे केस वगैरे उडताना अशी मुलगी चालत येताना अशी समोर इमेजिन व्हायची. मला त्या वहीच्या पानावर, पुस्तकाच्या पानावर मला ती माझी बायको इमेजिन व्हायची. त्याच्या नादात माझा कधी अभ्यास झालाच नाही आणि मी फक्तच पास झालो. मी टॉप नाही केलं.
अरे बापरे! मग तुम्हाला जॉब?
हां, म्हणजे मग मी पुढे जाऊन जसा मोठा होत गेलो तसा मग मी जॉबला लागलो.
हा,
महिना ₹25,000 मला घरात यायला लागला आणि मग मी कन्फर्म केलं, की आता मी मुंडवळ्या बांधण्याच्या लायकीचा झालोय. आता मला लग्न करायचंय. मला बायको पाहिजेच.
क्या बात है! क्या बात है!
हां.
मग तुम्ही बायको शोधण्यासाठी कुठेतरी काही नाव किंवा काय?
खूप, खूप, खूप प्रयत्न केला. मनापासून प्रयत्न केला.
हम्म.
म्हणजे मला अशा बायको रोडनी चाललं तरी असं वाटायचं, की ही माझी बायको होईल का? ती माझी बायको होईल का? अहो एवढंच नाही, मी न्यूजपेपरला बातमी दिली. त्या छोट्या जाहिराती असतात ना, त्यात बातमी द्यायचो मी, की मला बायको पाहिजे. मला मला कुणी मुलगी देतंय का? फार अपेक्षा नाही तिच्याकडून, मला अशी मुलगी द्या. एवढंच नाही तर मी वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती पण मी माझं नाव रजिस्टर केलंय.
हम्म.
पण तिथून फारसा मला रिस्पॉन्स नाही मिळाला. अहो एवढंच नाही, मी त्या Tinderवरती पण मी अकाउंट चालू केलं होतं.
अरे बापरे!
हो, हो.
हो, तुम्हाला काय वाटतं की ह्या सगळ्याचं कारण काय असेल? म्हणजे तुमच्या अपेक्षा की मुलींच्या काही अपेक्षा?
मी मी खूप खूप अभ्यास केला याच्यावर, गहन अभ्यास केला आणि मला नंतर कळालं की खरी चूक मुलांची नाहीये.
हा हा हा.
मुद्दा काय आहे की मुलांपेक्षा मुली जास्त भाव खात्यात.
अरे
मुलींना जास्त अपेक्षा आहेत मुलांपेक्षा. त्यांच्या अपेक्षा वाढतात म्हणून आम्हाला मुली भेटत नाहीत.
अरे बापरे! म्हणजे म्हणजे काय अपेक्षा काय?
नाही, नाही. फार फार त्यांच्या अपेक्षा कमी नाहीत.
हम्म.
मुद्दा काय आहे की त्यांना सरकारी नोकरीवाला पाहिजे. मग तो टकला असला तरी पण चालेल. त्यातली त्यात त्यांना मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जॉबवाला पाहिजे, स्वतःची गाडी पाहिजे, स्वतःचं घर पाहिजे. अहो, एवढ्या तर थांबत नाही तर यांना गावाकडे पण जमीन पाहिजे. गावाकडे मुलाला 2-4 एकर जमीन पाहिजे, तिथं एखादी फोर व्हीलर पाहिजे. म्हणजे या फार्म हाऊसवर महिन्यातून एकदा हिंडायला मोकळ्या, येणार वावरात हिंडणार, खादाडणार आणि परत मुंबईला जाणार निघून. या तर त्यांच्या अपेक्षा. बरं, याच्यावर त्या थांबत नाही का? या मुलींचं म्हणणं काय माहिती का? प्रत्येक मुलीला असं वाटतं की लग्न झाल्यानंतर आपण याच्या आईबापांपासून वेगळं राहायचं. ते आम्हाला सांगतात की आपण आईबापांपासून वेगळं राहू. म्हणजे ज्या आईबापांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं, ज्यांनी आपल्याला शिकवलं, त्यांच्यापासून वेगळं राहायची सांगते ही बाई. हा, आणि तिचं ऐकायचं आम्ही?
ठीक आहे सर, एवढं चिडू नका, कारण काय तुम्हाला मग कधी या गोष्टीचा कंटाळा नाही आला का? काय?
आला ना, फक्त कंटाळाच नाही आला, मला राग पण आला. दोघं असे माझ्या शेजारी बसायचे आणि मला काय म्हणायचे माहिती का, तू याच्यात पडू नको, ही सगळी मोह माया आहे, तुझं वाटुळं होईन, हे मला सांगायचे. इकडे राग आणि इकडे कंटाळा. पण काय करू, बायको पाहिजे ना, उतावळा झालोय म्हणूनचा सगळा हा तास.
ठीक, अहो सर, सर एवढे चिडू नका.
अहो चिडू नको तर काय करू, रोज नवीन मुलींची अपेक्षा, यांना चांगला मुलगा पाहिजे. हा, आम्ही काय नाही काय करायचं काय माणसांनी, आयुष्य झंड जाऊ झालंय पार माणसाचं.
सर सर तुम्ही 2 मिनिटं श्वास घ्या, पाणी प्या. मंडळी, तुम्ही पाहताय परिस्थिती किती अवघड आहे तरुणांची आजच्या. सर पुढे.
बरं एवढंच नाही, मुद्दा काय माहिती का, जी मुलगी महिन्याला 10,000 रुपये कमवती ना, त्याची अपेक्षा काय, मुलाला 1 कोटी पगार पाहिजे. नाही नाही, 1 कोटीचा करायचं काय आम्ही, हा का आम्ही बिझनेस करायचा? सामान्य माणूस आहे ना, मग सामान्य माणूस म्हणून बघा ना आमच्याकडं. बरं, यांना हिच्या बापानी 20 वर्ष स्ट्रगल करून घर घेतलेलं असतं आणि लग्न झाल्यानंतर हिची लगेच अपेक्षा की मला 2 BHK पाहिजे. कुठून आणायचा 2 BHK सांगा ना, कुठून आणायचा? हप्ते कोण फेडणार? हा, हप्ते भरायचे का गाडीचा हप्ता, घराचा हप्ता, माणसाने करायचं काय काय? त्या तिथं मध्ये सुरू होतं, आज मला शॉपिंगला जायचंय, आज मला पाणीपुरी खायला जायचंय. काय काय करायचं माणसाने? हा, पाणीपुरी 30 रुपये प्लेट झाली, काय काय माणसाने करायचं काय? हा,
मग सर तुम्हाला खरंच मानावं लागेल, एवढे हाल सोसून सुद्धा तुमचा स्टॅमिना अजून आहे, तुम्ही अजूनही मुली शोधताय.
काय करू? नाही नाही, हे स्टॅमिना जपून ठेवावंच लागणार आहे. करू काय मी, तुम्ही सांगा ना मला. अहो या सामान्य माणसाची छोटी अपेक्षा आहे हो. लोक कटोरी घेऊन बसतात, आता मी कटोरी घेऊन बसू का मंदिरासमोर की मला कोणीतरी पोरगी द्या म्हणून?
अरे बाप.
हा, छोटी अपेक्षा आहे हो, मला फक्त एक मुलगी पाहिजे जी माझ्यासोबत लग्न करण, माझ्यासोबत संसार करण, छानसे छोटेसे 3-4 मुलं होतील, एवढीच अपेक्षा आहे ना माझी.
सर काही हरकत नाही, तुम्ही आम्हाला तुमच्या अपेक्षा सांगा, आम्ही शोधण्याचा प्रयत्न करू मुलगी.
माझ्या जास्त अपेक्षा नाही तो, मला फक्त अशी सुंदर मुलगी पाहिजे, अशी कमनीय बांधा असणारी, त्यानंतर कमरेपर्यंत असे इथपर्यंत मांडीपर्यंत केस असेल अशी. त्यानंतर जास्त अपेक्षा नाही, लग्न करून आली ना तर येताना 20 लाख रुपये सोबत घेऊन आली पाहिजे. त्याच्यानंतर तिला 30-40 हजार रुपये महिना कमवलं पाहिजे, जेणेकरून ती घरात घर खर्च चालवून. मी जर एका दिवशी घरात बसून राहिलो ना, मला म्हणले पाहिजे अहो चला आज पाणीपुरी खाऊन येऊ, असं गाडीवर बसवलं पाहिजे, मला घेऊन गेले पाहिजे, मला खर्च केला पाहिजे. जास्त अपेक्षा नाहीत माझ्या अजिबात. अशी सुंदर देखणी रुबाबदार, चार चौघात निघलं तर असं लोकांच्या नजरा अशा तिच्यावर पडल्या पाहिजेत, माझ्यावर पडले पाहिजेत, ह्या माकडाला कोणती मुलगी भेटली असं म्हणले पाहिजे लोक. जास्त अपेक्षा नाहीत माझ्या, तुम्हाला सांगतो. असे जास्त.
अरे तुझ्या.